Jalgaon जिल्ह्यातील पाचोरा शहरात आज दुपारी थरार उडाला. बस स्थानक परिसरात एका तरुणावर गोळीबार करण्यात आला असून तो जागीच ठार झालाय. आकाश कैलास मोरे, वयवर्ष सव्वीस असं मृत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुपारी एका मोटारसायकलवरून आलेल्या मारेकऱ्यांनी सिने स्टाईलमध्ये आकाश मोरे याच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात आकाश मोरे याचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. गोळीबारानंतर मारेकरी तात्काळ घटनास्थळावरून पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून आकाश मोरे यास तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पाचोरा पोलीस सध्या मारेकऱ्याचा कसून शोध घेत आहेत. या घटनेमुळे पाचोरा शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
साडेनऊ वाजता पाचोरा शहरामध्ये पाचोरा बस स्टँड जवळ एका फायरिंगच्या घटना घडलेल्या आहे. फायरिंगच्या घटनेमध्ये आकाश मोरे म्हणून एका एका इसम बस स्टँड जवळ उभा होता. अचानकपणे एक निलेश सोनवणे म्हणून एका माणसांनी पाठीमागून आला आणि त्यांच्यावरती अंदाधुंद फायर केलं होतं. जे फायर त्याच्या घटना घडल्यानंतर आकाश मोरेंना हॉस्पिटल नेला होता आणि त्यांना ब्रॉट डेड डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. जे आरोपी आहेत निलेश सोनवणे आणि त्याच्यासोबत आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे, त्याचा दोघं आता सध्या फरारी आहे. ते आपल्या एल सी बीच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या डी बीच्या टीम दोन्ही त्यांच्या शोध शोध शोधसाठी टीम दुसऱ्या ठिकाणी गेलेले आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करणार आहे. नेमका कोणत्या उद्देशानं ही फायरिंग केलेलं आहे आणि दोघांचा काय पार्श्वभूमी आहे या विषयावर आमची तपास चालू आहे. एकदा सविस्तर माहिती, इन्व्हेस्टिगेशन माहिती पडल्यावर आपल्याला कल्पना देऊ.
तपास कोणाकडे दिला सर? सध्या तपास कोणाकडे दिला?
सध्या तपास ए पी I Nikumbh म्हणून आहेत, त्यांच्याकडनं तपास देण्यात आलेला आहे.
साहेब, पाचोरा बस स्थानकावर पोलीस चौकी आहे आणि पोलीस चौकीपासून मोजून शंभर फुटावरती हा गोळीबार झालेला आहे. ऑन ड्युटी तुमचे एकही पोलीस त्या ठिकाणी हजर नव्हता अशी माहिती प्राप्त आहे. यावर आप-
माहिती आहे ना, त्याच्यावर माहिती माहिती. Thank you.
N T V news Marathi, Jalgaon.